ठरलं तर मगच्या 20 एप्रिलच्या भागात आपण पाहत आहोत, सायली आणि अर्जुनचं गाणं खूप छान झालं आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं. त्याबद्दल सगळे त्यांना hip hip hurray, hip hip hurray म्हणून चेअरअप करत आहेत. त्याचवेळेस अर्जुन देखील सायलीचे आभार मानत असतो. केदारचं मात्र साक्षीवर सारखं लक्ष असतं. ते पाहून साक्षी म्हणते, हा काही डिटेक्टिव्ह आहे का? डोळ्यात कॅमेरा लावल्यासारखं नुसता बघत असतो. अर्जुनचे मित्र अर्जुनला म्हणतात, तुमचं गाणं खूप छान झालं आहे आणि तुम्ही खरंच खूप खास आहात. तुम्ही एकमेकांसाठी मेड फॉर इच अदर आहात. त्यात एका मित्राची मैत्रीण म्हणते, तर खऱ्या अर्थानं आजचा रियुनियन कंप्लीट झाल्यासारखा वाटतोय. अर्जुन म्हणतो, हे रियुनियन कधीही कंप्लीट होऊ शकत नाही. आज आपण बऱ्याच वर्षांनी भेटलो आहोत, पण आपल्यातला एक मित्र मिसिंग आहे, जो आपला आयुष्यातला खूप मोठा भाग होता, पण आता तो कधीही परत येणार नाही. आठवतोय ना आपला कुणाल? अर्जुन हे सगळं बोलत असताना सगळे भावूक झालेले असतात. अर्जुन म्हणतो, माझ्या आयुष्यातला एकही दिवस असा गेला नाही जेव्हा मला कुणालची आठवण आलेली नाही. तो खूप स्मार्ट होता आणि त्याचं फ्युचर देखील खूप ब्राईट होतं. तो खूप चांगला आणि सक्सेसफुल लॉयर झाला असता. पण तेवढ्यात केदारला काहीतरी आठवतं आणि तो म्हणतो, साक्षीचा कुणालशी काही कनेक्शन आहे का, असं त्याच्या मनात येतं आणि अर्जुन पुढे बोलू लागतो. एकदा मी आणि कुणाल फिल्मसाठी गेलो. अभ्यासाचं प्रेशर असायचं, पण कुणाल असा होता की त्याला फिल्म बघायची म्हणजे बघायची असा तो होता. मला अजूनही आठवतं, रंगपंचमीचा दिवस होता तो आणि फिल्म. तेवढ्यात चैतन्य म्हणतो, थ्री इडियट. अर्जुन म्हणतो, येस, आणि दोघं एकमेकाकडे बघतात. सायली म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही पण गेले होते? सायली चैतन्याकडे माईक देते आणि त्याला बोलायला सांगते. चैतन्य बोलू लागतो, मी, कुणाल आणि हो, आम्हाला तिघांना सूट होईल असं त्या फिल्मचं नाव होतं, थ्री इडियट. चैतन्य म्हणतो, मला आठवतं, रंगपंचमीचा दिवस होता. आम्ही फिल्मला निघालो आणि काही मुलं आम्हाला रंग लावायला आली. अर्जुन म्हणतो, मी आणि चैतन्य तिथून निघालो, पण कुणाल त्या मुलांमध्ये अडकला. त्या मुलांनी त्याला डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण भिजवला. इतका रंग लावला की कुणाल रंगीबेरंगी झाला होता. तरीसुद्धा तो फिल्म बघायला आला. मी आणि चैतन्य एकदम क्लीन होतो, पण तो लाल, निळा, गुलाबी अशा रंगीबेरंगी तऱ्हेमध्ये फिल्म बघायला आलाच होता. चैतन्य म्हणतो, अरे एवढा रंगलास मग घरी का नाही गेला रे? तेव्हा तो म्हणतो, काही झालं तरी फिल्म तिघांनी एकत्रच बघायची. आयुष्यभर आपण 80 वर्षाची म्हातारी झालो तरी फिल्म एकत्रच बघायची असं ठरलं.
दुसरा मित्र बोलू लागतो, आपल्या त्या लाडक्या मित्राच्या आठवणी त्याच्या फॅमिलीकडनं आणि त्याचे सगळे आठवणीतले फोटो व्हाईट बोर्डवर लावले जातात. अर्जुन म्हणतो, कुणालला आपण असं सॅड असलेलं बघायला आवडलं नसतं, प्लीज स्माईल. आणि म्युझिक सुरू होत सगळे आणि सगळे डान्स करायला सुरुवात करतात. प्रिया रविराजला घेऊन हॉटेलमध्ये आलेली असते आणि नागराज महिपतच्या माणसांशी महत्त्वाच्या काहीतरी गप्पा मारत असतो आणि नेमकं प्रिया रविराजला त्याच्याजवळ घेऊन जाते आणि रविराज नागराजचं बोलणं ऐकतो. नागराजच्या तोंडून महिपतबद्दलचं बोलणं ऐकून रविराजला धक्का बसतो. नागराज म्हणतो, महिपतची कामं बंद पडू न देता ती आपल्याला चालू ठेवावी लागतील आणि त्याकडे आता आपल्याला लक्ष द्यावं लागेल. हे ऐकून रविराजच्या डोक्यावर आठ्या येतात. इकडे पार्टीमध्ये सायलीला एका फोटोमध्ये साक्षीचा फोटो दिसतो आणि ती विचार करू लागते. त्या फोटोमध्ये साक्षीने कोणाला तरी मिठी मारलेलं दिसत असतं. सायली विचार करते, साक्षी तर आहे पण तिने मिठी कोणाला मारली? तेवढ्यात केदार त्याला विचारतो, साक्षी साक्षी मला आठवतंय थोडं थोडं, तू कुणाला ओळखत होतीस का? तर साक्षी म्हणते, कोण कोण कुणाला, मी नाही त्याला ओळखत. तेव्हा तो तिला सांगतो, अर्जुन आणि चैतन्य आत्ता कुणालबद्दलच बोलत होते. तर ती बोलते, हो का, मी आत्ता बाहेर गेले होते, मला एक अर्जंट कॉल आला होता म्हणून. साक्षीचं जरासं डोकं फिरलेलंच असतं. ती कुणालला म्हणते, मी तुला शेवटचं आणि क्लिअरली सांगते, तुमच्या कुठल्याही मित्राला वगैरे काही ओळखत नाही, मी आज पहिल्यांदा पार्टीला आले, त्यामुळे तू माझ्याकडे परत हा विषय काही घेऊ नकोस. मी फक्त चैतन्याला ओळखते आणि तुमच्या कुठल्याही मित्राशी जिवंत मेलेल्या माझा काहीही संबंध नाही, सो प्लीज हा विषय माझ्याकडे पुन्हा काढू नको. त्यावेळेस केदार तिला म्हणतो, ओके ओके ओके. तो तिला म्हणतो, तू अपसेट होऊ नको, कदाचित माझं चुकलं असेल, मी याच्यापुढे तुला नाही विचारणार, I am sorry. पुढच्या भागात आपण पाहतोय की अर्जुनला आठवतंय साक्षीने ज्या मुलाला मिठी मारली तो कुणाल होतो. कुणालची ती गर्लफ्रेंड sakshi होती जिने त्याला फसवलं होतं आणि त्याने सुसाईड केलं होतं.